तर मित्रांनो, कवितेचं नाव आहे खरी मैत्री. मैत्री हा एकच शब्द, शब्दातच जग येतं. मैत्री हा एकच शब्द, शब्दातच जग येतं. मैत्रीचा खरा अर्थ ज्यात तुझं माझं नसतं. मैत्रीचं हे विस्फूर्त नातं कर्ण दुर्योधनासारखं असावं. मैत्रीचं हे विस्फूर्त नातं कर्ण दुर्योधनासारखं असावं, ज्यात एकानं राज्य व दुसऱ्यानं जीव द्यावं. सध्याचा तोच मित्र जो कामी पडतो. सध्याचा तोच मित्र जो कामी पडतो. कामापुरता स्वार्थी मित्र कोणाचाच मित्र नसतो. काय ते निर्मळ निस्वार्थी प्रेम जे सुदामाचं श्रीकृष्णावर होतं. काय ते निर्मळ निस्वार्थी प्रेम सुदामाचं श्रीकृष्णावर होतं. आजची स्वार्थी मतलबी मैत्री असलं नातं त्यांच्यात तर नव्हतं. कधी वाटलीच खंत सरळ तोंडावर बोलावं. अरे कधी वाटलीच खंत सरळ तोंडावर बोलावं, पण मागून नाव ठेवी मित्र कोणाच्याच मैत्रीत नसावं. मैत्रीचा हा सुगंध वास श्वासापेक्षा शुद्ध असतो. म्हणे मैत्रीचा सुगंध वास हा श्वासापेक्षा शुद्ध असतो. केवळ एक विश्वासघाती मित्र आयुष्याचा विनाश करतो. कधी पडलंच कमी तर हक्कानं मागणारा असावा. कधी पडलंच कमी हक्कानं मागणारा असावा. मनात कपट तोंडावर हास्य असा कपटी मित्रच नसावा. मैत्रीचं हे अनमोल नातं ज्याला मूल्य नसतं. मैत्रीचं हे अनमोल नातं ज्याला कोणतंच मूल्य नसतं. आजच्या या बदलत्या जगात ते पण विनामूल्य विकलं जातं. धन्यवाद.